आणि साईज चांगल्या साईजचे आहेत. आणि याच्यात 4 फिमेल आहेत आणि आपले 7 मेल आहेत ना.
झाला, आता तुम्ही जाळ्यामध्ये डांगे अटकवले बघू शकतात. हा एक्सेल साईजचा.
साईज बघा ते जालीची,
एवढे जाड जाड जालीला तोडून
सुरीत पण कापणार नाही हा शेप, तरी पण तोडून गेला बघा.
ते तल्यात पडले बाहेर आतमध्ये.
नमस्कार मंडळी, जय भवानी आणि जय शिवराय. मित्रांनो कशा आहात? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो Alibagchakoli या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओ कशावर होणार आहे ते. तर एक नवीन उद्योजक आपण आज त्याला भेट देणार आहोत. crab farming बद्दल आपल्याला माहिती मिळणार आहे आज. तर व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे म्हणजे crab farming च्या तल्यावर आणि आपले जे उद्योजक आहे त्याच्यासोबत भेट करून देतो तुम्हाला. तर मित्रा नाव सांग तुझं पहिलं.
माझं नाव रोशन तरळ.
रोशन, मला सांग तुला ह्या business बद्दल कसं काय म्हणजे माहिती झालं, या crab farming बद्दल कसं काय माहिती झालं?
मी मूळ तर Mumbai ला राहणार आहे. तर आमच्या इथे एक संदीप करून दादा आहेत, त्यांनी मालाडला याची सुरुवात केली, मालाड मनोरीला. तर मग हा crab farming ची सुरुवात केली.
म्हणजे crab farming ची सुरुवात केली ते.
तर मग आम्ही पण त्यांच्याकडे व्हिडिओ थ्रूच पोचलो की बघूया ते नक्की असतं काय, आणि त्यामध्ये आधीपासून रुचीसुद्धा होती. तर मग आम्ही त्यांचे व्हिडिओ बघून त्यांच्याकडे पोचलो, मग त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतलं आणि मग त्यानंतर मग विचार केला की आता आपण पण ह्याच्यामध्ये सुरुवात करूया crab farming मध्ये. अशा प्रकारे आता उतरलेलो आहे.
पण जो आता तुम्ही crab farming चा business चालू केलास तर तू रत्नागिरीचा खुद्द, म्हणजे तू Mumbai ला राहतोस, पण Alibag ला ही business ची आयडिया तुला कशी काय सुचली, म्हणजे इथे का केलंस?
म्हणजे आता आम्ही तर अशी जागाच शोधत होतो की आता की सुरुवात करायची आपल्याला. आम्ही शोधत होतो जागा, तर मग माझ्या मित्राचे वडील म्हणजे माझा पार्टनर, माझ्या पार्टनरचे वडील बोलले की Alibag ला माझा एक मित्र आहे, त्यांच्या इथे खूप सारे ते तलाव आहेत, तर मग तुम्हाला करायचं तिकडे करू शकता. मग अशा प्रकारे त्यांची ओळख झाली. मग त्यानंतर मग सचिन दादांची ओळख झाली. मग त्यानंतर मग इकडे ते बोलले की तलाव वगैरे आहेत. त्यानंतर बोललो आता इथे तलाव भेटलेत आणि वगैरे खाडी वगैरे पण जवळ आहे.
हा, म्हणजे बाजूलाच खाडी आहे.
म्हणजे
जर पाणी तुम्हाला जर याच्यात घालायचं असेल तर crab farming साठी जास्त करून पाणी खारच लागतो.
हा,
तर बाजूला खाडी आहे बघू शकता आणि वाहतं पाणी आहे, म्हणजे पाणी येतो पण आणि जातो पण. तर बघू शकता आपल्या खाडी आहे, खाडीच्या बाजूलाच तलाव आहे. तर मला सांग रोशन, तुला या धंद्यात येऊन किती वेळ झाला, म्हणजे किती महिने वगैरे, किती वर्ष झाले, किंवा तुला प्रशिक्षण कुठे भेटलं, कसं काय?
मला या धंद्यात येऊन तरी 3 ते 4च महिने झाले, जास्तीत जास्त 4. पण हा, आत्ताच चालू केलेलं आहे.
म्हणजे आताच चालू केलेलं आहेस?
आणि प्रशिक्षण घेतलं तर मी आता मगाशी बोललो की मालाडला दादांनी चालू केलं, त्याच्या इथेच प्रशिक्षण घेतलं, त्याच्या इथे जाऊन शिकलो. आणि आता त्याच्याच थ्रू काय काय त्याचेच आता अजून कॉलवरती त्याचे मार्ग असतात की हे कर ते कर.
हा, म्हणजे काही जातात रत्नागिरीला वगैरे, पण तू त्या दादाकडून शिकलास, ते तुला खूप झालं प्रशिक्षण.
हो. हा.
जे खेकडे पालन करतोस त्या कुठल्या टाईपचे खेकडे पालन करतोस, म्हणजे कसं काय, म्हणजे 3-4 प्रकारचे टाईप असतात ना?
हा. हा, 3 प्रकारचे असतात, एक व्हर्टिकल, एक फ्लोटिंग आणि एक पॉन्ड टाईप. तर त्याच्यामध्ये आपण करतोय पॉन्ड टाईप, बघू शकतो.
हा, म्हणजे बाजूला बघू शकता ही पॉन्ड टाईप आहे, म्हणजे बाजूला हे पण लावलेलं आहे फ्लोट, म्हणजे चिंबोड्यासाठी जाळ्या लावलेल्या आहेत. आणि याच्यात पण करतो ना, आतमध्ये पण हे करते ना,
हो हो, आपण ह्याच्या आतमध्ये खाडीतले चिंबोरे सोडलेलेच आहेत, हा, लाल चिंबोरा.
म्हणजे रेड चिंबोडे. हा,
आणि या बॉक्समध्ये आपले समुद्रातले ग्रीन चिंबोरा हो.
म्हणजे ग्रीन हिरवे चिंबोडे मोठे. तर रोशन मला सांग, जे आता crab ला जे आपल्याला पाणी लागतंय किंवा हा वातावरण लागतंय, तो पाणी कसं काय मोजला जातो आणि कशा प्रकारे असतं? आता जर आता पाऊस चालू आहे, आता पाण्याचं कसं काय?
हा, पाण्याचं म्हणजे आता तरी सध्या तरी गोडच पाणी आहे, तरी पण आपल्याला पाणी चेक करावं लागतो की त्याचा pH level काय आहे.
हां,
कमीत कमी 8 तरी पाहिजे कमीत कमी. तर त्यासाठी आपल्याकडे एक मशीन आहे, तर बघू शकतो जी बघ, ही ती मशीन आहे.
हे बघा, pH level check करायसाठी मशीन,
हां, याच्यामध्ये पाण्याचा pH level, हो हो, इथे पाणी टाकायचं आणि मग इथे चेक करायचं.
म्हणजे इथे पाणी टाकायचं आता
तर आता आपण कॅमेऱ्यामध्ये तरी दाखवू शकणार नाही, कारण की त्याच्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये बघावं लागतं डोळा टाकून. तरी सध्या काही दिसणार नाही.
दिसणार नाही.
हां, पण जेव्हा आपण खारं पाणी टाकू या गोडं पाणी टाकू, तर गोड्या पाण्याचा आपला pH level आहे 0, मग त्याचं काय हेच नाही.
हां,
म्हणजे आता खाऱ्या पाण्याचा आपल्याला कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 30 बस, त्यापेक्षा जास्त नाही. आणि वरती वरतीच गेला उन्हाळ्यात तर 35, त्याच्यावरती ठेवूच नाही. तर मग ते खेकडे मरण्याची चान्स म्हणजे जास्त चान्सेस असतात, त्यामुळे तेवढं फक्त सांभाळावं लागतं ती गोष्ट.
जास्त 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 मार्केटमध्ये जो खेकडा सेल करतस ते किती प्रकारे विभागले, म्हणजे साईज वाईज विभागले जातात कसे काय?
हां हां असतात ना. आता साईज वाईज त्यांचं हे पण असतं, रेट पण असतो, सर्व असतात. आता तर बघायला गेलं तर एक मीडियम साईजचा असतो, एक एक्सेलचा असतो आणि एक डबल एक्सेल असतो.
हां, दाखवू शकतोस का मला?
हां, हे काय आहेत ना इकडेच.
चला आता बघूया आपण.
जर
आहेत
आता बघायला गेलं तर हा आहे एक्सेल साईजचा.
समोर बघू शकता एक्सेल साईजचा.
जोपर्यंत ग्रीप नाही भेटत तेव्हापर्यंत झाला. आता तुम्ही जाळ्यामध्ये डांगे अटकवले बघू शकतात. हा एक्सेल साईजचा खेकडा आहे.
किती साईज असेल याची, म्हणजे हा किती केजीपर्यंत असेल?
हा असेल कमीत कमी 1 किलोच्या आसपास.
1 किलोच्या आसपास.
हो,
आता आपण एक्सेल साईजचा खेकडा बघितला, आता डबल एक्सेल आणि मीडियम साईजचा बघूया कशा प्रकारे असतात ते.
इकडे बघू शकतात.
हे समोर बघा क्रेट लावलेले आहेत,
हां, हे आहेत मीडियम साईजचे.
याच्यात मीडियम साईजचा आहे खेकडा, बघू शकता तुम्ही.
हां, तुम्ही इकडे पण बघू शकता. हा डबल एक्सेलचा आहे, तो पण
हा डबल एक्सेलचा खेकडा हा बघा, हा मीडियम एक्सेल डबल एक्सेल अशी सॉर्टिंग केली जाते त्यांची.
हां, हा पण एक्सेलचा आहे.
हा एक एक्सेलचा इकडचा, हा रेड क्रेटमधला, हा डबल एक्सेल आणि हा पण एक डबल एक्सेलचा.
समोर पण लावलेत, समोर पण लावलेत.
आणि समोर आहेत ना त्याच्यात पण आहेत ते खेकडे.
ह्यात सर्व एक्सेल साईजचेच खेकडे आहेत.
ते किती एक्सेल साईजचे आहेत ना.
हां,
हा डबल एक्सेल आहे ना आपला.
धरण्याची पद्धत बघा मित्रांनो, किती ॲक्टिव्ह आहे चिंबोरी,
हातात पण येत नाही, जाम फिरायला बघतो. थांब थांब परत एकदा.
मित्रांनो, हा खेकडा आहे ना, ही एवढी जाड जाली आहे ना, ही जाली तोडून पण बाहेर पडतात ते खेकडे. पडतात ना रोशन?
हो, ते काय आता तुम्हाला ते बघायचं असेल तर तिकडे ते पण आहेत.
पूर्ण जाली फाडून बाहेर जातात, तल्यात जातात. आणि साईज बघा मित्रांनो डबल एक्सेलची,
कुठं तेच बोलतो इकडे.
त्या क्रेटमधून बाहेर पडत नाही, एवढा मोठा झालेला आहे तो.
ते बघा तिकडे पकडून ठेवलं.
आणि त्याने बघा ते इकडे पकडलं आहे.
म्हणजे खूप ॲक्टिव्ह आहे ना रोशन, भरपूर ॲक्टिव्ह.
जाम जाम.
कसला आहे बघा,
आणि साईज बघा त्याची.
हे crab जे आहेत ते तू कुठनं आणतोस आणि किती किलोचे आहेत आणि किती किलोपर्यंत करतोस, कसं काय? आज जे ग्रीन crab जास्त करून तुझा फोकस असेल ग्रीन crab वर, म्हणजे हिरव्या crab वर असेल, तर तू किती किलोचा आणतोस?
हो ना. हो हो. मी आता हा माल आणतो तर Mumbai वरून, कारण की इथे तर अजून काय मार्ग नाही, तर इथे गणपतीशिवाय तर कुठे भेटणार नाही.
हा बरोबर.
तर मला तो माल आणावा लागतो Mumbai वरून. तरी मी कमीत कमी तेवढंच माझं हे असतं की आपण 800-900 ग्रामपर्यंत तरी जरी खेकडा आणावा, चिंबोऱ्या आणावं, कारण की आपण त्यांना वाढून वाढून किती वाढणार, ते कडक होऊन 100-150 ग्राम, तेव्हा कुठे जाऊन 1 किलो असेल काय असेल तेव्हा आपल्याला त्याचा भाव भेटेल.
हा बरोबर.
बस एवढंच. किंवा आमचा तोच टार्गेट असतो की आपल्याला जास्तीत जास्त 700 ते 800 ग्रामपर्यंत तरी खेकडा भेटलाच पाहिजे.
मग ते किती दिवसात होतं, कसं काय?
त्यांची कालावधी आहे 30 ते 32 दिवस.
30-32 दिवस तुला या बॉन्डमध्ये ठेवायला लागतो, त्याला खायला वगैरे वाढ वगैरे त्याची होते 30-32 दिवसात, म्हणजे 100 ते 200 ग्रॅम मध्ये होते, म्हणजे 100-200 ग्रॅम होते.
हो हो, ठेवायचं तर. हां हां, 30-32. हो हो. हां.
आता जो crab आहे त्याला कोणत्या प्रकारचा खायला टाकतोस?
त्याला फक्त आपण आता त्यांना खायला मासेच टाकतो, जास्त करून त्यांना मासेच टाकतो.
हां,
त्यांना आतड्या वगैरे पण टाकतो, पण आठवड्यातून एकदा दोनदा, त्यांना जास्त पण ते टाकणं हे नाही चांगलं नाही. तर त्यांना मासे टाकतो, पण आता ती मासळी पण भेटणं मुश्किल आहे, त्यामुळे आता गोड्या पाण्यातलीच मासळी टाकतो जास्त करून.
चांगलं नाही, बरोबर.
आता तरी सध्या मी कटला टाकतो त्यांना खायला.
आता 1 किलोचा जो crab आहे त्याला किती खायला टाकायला लागतं?
1 किलोचा crab आहे, त्याला कमीत कमी दिवसातून जर 2 टाईम टाकलं तर 30-30 ग्रामचे 2 पीस लय होतात.
हां.
पण जर दिवसातून आपण एकच टाईम टाकत असणार तर त्यांना 70 ते 80 ग्रामचा एक पीस टाकायलाच पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन त्यांची नीट वाढ होते.
किती किलो माल आणलाय रोशन?
10 किलो.
हां, 10 किलोला किती पीस आलेत?
10 किलोला 11 पीस आले.
11 पीस आलेत ना?
हो.
आणि साईज चांगल्या साईजचे आहेत.
हां
आणि याच्यात 4 फिमेल आहेत आणि आपले 7 मेल आहेत ना? हां, 7 मेल आहेत.
हां
आणि आता हे किती 30 दिवस ठेवणार आपण?
हां, आता हे कमीत कमी 30 दिवस.
30 दिवसानंतर पाठवून देणार.
हे बघ, हे बघ
हे बघा मित्रांनो, असे वर येतात ते आणि जालेवरची जाली तोडून टाकतात.
हे बघ जाळ्यांची वाट बघ.
इकडे पण या क्रेटच्या पण वरची जाली काप तोडून ते बाहेर पडले, तल्यात गेलेले.
आता हा गेलाय का?
हा कुठला?
हा गेलाय.
हा तो गेला, तो त्या गॅपमधून गेला.
या क्रेटमधले पण होता तो या तल्यात गेलाय.
जाम जाम बेकार.
ही बघ, ही बघ हर्षल, जाली बघ, ही बघ हर्षल, ही बघ, ही बघा, एवढे मोठी साईज बघा ते जालीची.
एवढे जाड जालीला तोडून
सुरीत पण कापणार नाही हा शेप, तरी पण तोडून गेला बघा.
ते तल्यात पडले, बाहेर आतमध्ये गेले. ते कसे काय पकडणार मग तल्यात गेलेले?
आता त्यांना आपली आग लावावी लागेल. आग बांधून पाण्यात सोडून मग ते आता 2-3 दिवस कंटिन्यू काढणार तेव्हा ते निघतील, नाहीतर मग ते आतमधल्या आतमध्ये मग तलाव सुकवल्याशिवाय नाही भेटणार परत.
आपण ह्या crab farming मध्ये किती नफा काढू शकतो असा?
आता ते तर डिपेंड आपल्यावरती करतं की आपण कॅरेटमध्ये माल किती ठेवतो आहे, किती आपल्या पॉन्डमध्ये माल आहे, त्याच्यावरती डिपेंड करतं की वर्षाला काय प्रॉफिट होईल या काय वगैरे वगैरे. तरी महिन्याला आपल्याला एक 60-70 तरी कॅरेट लावायला पाहिजे. जर कमीत कमी म्हणजे नफा आपल्याला पाहिजेल असेल तरीसुद्धा एक 60-70 कॅरेट तरी लावायला पाहिजे.
हां,
आता कसं पावसाळा चालू झाला म्हणून मी कॅरेट कमीच ठेवलं, पण एक येत्या 2-3 महिन्यामध्ये जरा वाढवायचे.
दिसते. आपण जेव्हा कॅरेट वाढेल ना तेव्हा आपण पुन्हा व्हिडिओ करू.
हां,
पण साधारणतः जर 60 कॅरेट लावले, 60 कॅरेट मागे जवळपास तरी आपल्याला किती नफा होऊ शकतो? 60-70 हजार.
आता तो आपण त्यांच्यामध्ये किती कुठल्या साईजचे पीस पण सोडतो. आता मगाशी आपलं बोलणं आलं की आपण कुठल्या साईजचे पीस सोडतो ते पण डिपेंड करतं ना.
ते पण होऊ पण शकतो.
असं होऊ पण शकतो आणि होऊ शकतो नाही असं नाही. फक्त एवढंच आहे की जरा पाण्याचा फक्त pH level काय चाललं आहे तेवढा फक्त तो नीट बघायचा, रोज बघायचा, तेव्हाच कुठे जाऊन तो होणार, नाहीतर मग तो फायदा होणं शक्य नाही असं.
हां, तर हा जो खेकडा झाला, तयार झाला तुझ्याकडे जवळपास अर्धा किलो, 1.5 किलो झाला, 2 किलो झाला, तर हा एक्सपोर्ट कुठे करतोस?
हां, हा एक्सपोर्ट मी परत त्या डीलर लोकांना करतो, Mumbai लाच करतो, कारण की मग त्यांचे पण हॉटेल वगैरेचे कॉन्टॅक्ट.
म्हणजे Mumbai लाच.
आता कसं आपण आता नवीनच आहे तर आपल्याकडे तेवढे कॉन्टॅक्ट वगैरे नाही, तर आपण त्यांनाच हे रिटर्न करतो.
हां, कॉन्टॅक्ट नाही, बरोबर. होतील सावकाश सावकाश. जर मित्रांनो, जर तुम्हाला जर खेकडा जर सेल करायचा असेल, म्हणजे विकायचा असेल, तर आपल्या भावाला, म्हणजे जर नरम खेकडा असेल तो जर विकायचा असेल तर भावाला कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर येत असेल तरी नंबर सांग तू.
माझा नंबर आहे 7666011890.
आणि जरी पाहिजे असले तरी भावाला कॉन्टॅक्ट करा, भाऊ कधी पण अवेलेबल करून देईल. जर हॉटेलला वगैरे पाहिजे असेल किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा भावाला. भाऊ खूप मेहनत घेतोय, खरंच खूप मेहनत घेतोय. एवढ्या छोट्याशा वयात एवढा मोठा business उभा करणं म्हणजे काय खाऊ गोष्ट नाही. तर भावासाठी नक्की कमेंट करा एकतरी.
रोशन, एक तुला महत्त्वाचा प्रश्न विचारतो. आपल्याला जर नवीन पिढीला, म्हणजे मी पण आलो त्याच्यात, business करायचा असेल तर का करावा की नाही?
हां. हां.
म्हणजे मराठी माणसाने business करावा की नाही?
हो हो, नक्कीच करावा. कारण की प्रत्येक business मध्ये उतरणं गरजेचं आहे. फक्त ते जेवढं बघण्या, जेवढं बोलतात ना आपण बघतो, त्यापेक्षा जे करण्यात जी मजा आहे ना ती बघण्यात नाही.
हां, बघण्यात.
तर आपले मराठी म्हणजे मराठी मुलं काय करतात की त्यांना बघून आनंद वाटतं, पण एकदा करून बघा, करण्यामध्ये वेगळाच आनंद आहे.
हां, धन्यवाद रोशन, एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल. मी आणि आपली ALIBAGCHAKOLI या फॅमिलीकडून तुला या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असाच तू छोटासा धंदा आहे त्याला मोठा करण्याचा प्रयत्न कर, आम्ही पण ट्राय करू.
धन्यवाद, धन्यवाद. हां.
धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद तुझा.
हां.
तर काय सांगू शकशील तू?
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.